और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो।
नमस्ते, मी निलेश नाना बोरुडे, राहणार किरकटवाडी, <clears throat> तालुका हवेली, जिल्हा पुणे. सणसनगर, तालुका हवेली येथील गट नंबर 43, 28 व 23 यामधील अनधिकृत बांधकाम आणि त्या ठिकाणी देण्यात आलेल्या चुकीच्या परवानग्या याबाबत आपण गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून PMRDकडे पाठपुरावा करत आहोत. अनेक वेळा आपण लेखी पत्रव्यवहार या PMRDA प्रशासनाकडे केला, त्यांना पुराव्या स्वरूपामध्ये काही माहिती त्यांना दिली. माहितीच्या अधिकारातून त्यांच्याच PMRDA कडून आपल्याला मिळालेली माहिती आपण त्यांना सादर केली. सरळ सरळ दिसत असताना जाणीवपूर्वक या PMRDA प्रशासनातील अधिकारी कारवाईसाठी टाळाटाळ करत आहेत आणि जे दोषी आहेत त्यांनाच पाठीशी घालण्याचा प्रयत्न या PMRDA प्रशासनाकडून सुरू आहे. अगोदर आपण ज्यावेळेस माहितीच्या अधिकारात अर्ज केला होता त्यावेळेस आपल्याला माहिती देण्यास विलंब करून त्या दरम्यानच्या काळामध्ये जी बिल्डिंग टू बी डिमॉलिश होती, म्हणजे जे बांधकाम पाडलेलं आहे असं दाखवलेलं होतं, तेच बांधकाम आपण तक्रार केल्यानंतर किंवा अर्ज केल्यानंतर मला माहिती देण्यासाठी विलंब करण्यात आला आणि त्यांना ते नियमित करून देण्यात आलं. तो झाला एका गटातला विषय. परत दुसऱ्या गटामध्ये अधिकाऱ्यांनी तेच केलं. आपण तक्रार केल्यानंतर आता त्या ठिकाणी बिल्डिंगला कमी परमिशन असताना सगळ्यात धक्कादायक म्हणजे त्या गावामध्ये एवढ्या मोठ्या इमारतीला कधीच परवानगी मिळू शकत नाही अशी परिस्थिती तिथे आहे. प्रत्यक्षात 5 ते 6 मीटरचा सुद्धा रस्ता उपलब्ध नाही, परंतु तिथं आता सध्याला 14 मजली बिल्डिंग उभी झालेली आहे. यांच्याच विभागातील अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आढळून आलेलं आहे की पार्किंग प्लस 14 मजली त्या ठिकाणी उभे आहेत. एवढं मोठं बांधकाम होत असताना PMRDचे अधिकारी काही झोपले होते का? त्यांना PMRDच्या अधिकाऱ्यांना हे माहिती नव्हतं का? आणि आता यांच्याकडनं कागदी घोडे नाचवले जात आहेत. आणि मी ज्यावेळेस आंदोलनाचा त्यांना इशारा दिला, आज मी <clears throat> हलगीनाद आंदोलन या अधिकाऱ्यांना जागा करण्यासाठी या ठिकाणी केलं आणि त्यानंतर यांनी मला मेल पाठवायला सुरुवात केली, आम्ही कारवाई करतोय, आम्ही त्याचा पुढे पाठपुरावा करतोय किंवा कारवाई लवकर करू वगैरे वगैरे असे कागदी घोडे नाचवायला सुरुवात केली. परंतु हे अधिकारी पूर्णपणे या दोषींना वाचवण्यासाठीच प्रयत्न करत आहेत. यांचे काहीतरी हितसंबंध असण्याची, आर्थिक हितसंबंध गुंतलेले असण्याची शक्यता आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी अधिकारी धडपड करत आहेत. माझी पुन्हा आयुक्तांकडे मागणी आहे की त्यांनी स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. अतिशय गंभीर बाब आहे, लक्ष घालून यांनी कारवाई केली पाहिजे आणि मी जो तक्रार अर्ज दिलेला आहे त्या अनुषंगाने त्या अनधिकृत बिल्डिंगवरती कारवाई झाली पाहिजे आणि त्यात जे ज्या काही जे कोणी अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.